तर हे बघा मित्रांनो, बाहेर किती जोरदार पाऊस चालू आहे आणि आज आपल्याकडे अजून एक आयटम बनतोय, म्हणजे ओंबळे मासे. बघा, मस्त आता साफ करून ठेवलेले आहेत. आज आपण बोंबळे मासे आम्ही घेतलेले आहेत. हे बघा, इथं मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत हे मासे. आमच्याकडे ह्या मासेला
पलई असं म्हणतात.
पलई असंही म्हटलं जातं. आपण आता या माशांना फ्राय करूयात.
त्यात गरम मसाला, लाल तिखट घरी बनवलेलं आहे तो आणि चिकन मसाला आम्ही यूज करतो, जे गावी अवेलेबल असेल ते. आणि त्यात थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स करणार आणि ते तव्यावरती छानसं फ्राय करणार.
हे सगळे मसाले एकत्र केलेले आहेत.
हळद, मीठ आणि मसाले.
आईने इथे तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे.
तेलामध्ये मसाला टाकल्यानंतर मच्छी वरतून टाकायची आहे, म्हणजे मच्छीमध्ये चांगला मसाला फ्राय होतो. आणि त्याच्यानंतर वरून बस हा काय बोलला.
हे बोंबळी मासे आमच्याकडे खूप फेमस आहे, म्हणजे आमच्याकडे खूप आवडीने खाल्ले जातात. अशा प्रकारे आपण मस्त फ्राय करून घेऊया.
वर मसाला टाकला जातोय, जेणेकरून मच्छीला सगळीकडून मसाला लागेल या हिशोबाने मसाला टाकला जातोय. हा?
कशाला डाटा पाहिजे होता रात्रीचं? काय करत तुझं?
हा.
मग कशाला म्हणते मग?
नो वे.
अरे जादू सांगते ती.
याच्यावरती आपण एक झाकण ठेवूयात, जेणेकरून मच्छी अशी छानशी शिजून निघेल आतमधून आणि त्यात मसाला आणि मिठाचा अंश आतमध्ये गेल्यानंतर मच्छीला एक चांगली वेगळी टेस्ट येईल. मच्छी जास्त वेळ नाही लागत नाही.
ह्या मच्छीला जास्त वेळ नाही लागत शिजायला, ही पटकन शिजली जाते. आपण फक्त या मच्छीला मस्तपैकी कुरकुरीत तळून घेऊया.
ते स्वतःच म्हणते. झाले असेल आई?
काकूला काय होते?
मसाला काय?
लवकरात लवकर अशी पटकन शिजली जाणारी ही मच्छी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.